महाराष्ट्राचा कलात्मक पुरस्कार सोहळा यशवंतराव चव्हाण सभागृह मुंबई येथे नुकताच पार पडला. महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कोलाज कर्तृत्वाचा कलात्मक पुरस्कार सोहळा मुंबई येथे पार पडला. सावली आधार फाउंडेशन प्रस्तुत कलात्मक पुरस्कार निवड कलाकारांचा सत्कार महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्या हस्ते मानचिन्ह देऊन करण्यात आला. कराड येथील बैलगाडी शर्यतीसाठी रील्स बनवणारी गिरिजा वायदंडे कराडकर हिचा यावेळी सत्कार करण्यात आला. तिने महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेर बैलगाडी शर्यतीचे प्रबोधन केले आहे. या माध्यमातून डिजिटल व्यवसाय निर्माण केला आहे. अभिनेत्री बनण्याचे स्वप्नपूर्ती करण्यासाठी तिने तयारी सुरू केली आहे. हा पुरस्कार मिळवून तिने स्वतःचा रिल स्टार क्षेत्रात नावलौकिक तयार केला आहे. या पुरस्कारासाठी राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार रोहिणी खडसे, सावली आधार फाउंडेशनच्या भावना घोणेकर यांच्यासह महाराष्ट्रातील नामवंत कलाकार मोठ्या प्रमाणे उपस्थित होते. News Marathi live प्रतिनिधी श्री राहुल पवार, मुंबई.